नमस्कार, KJ news India मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात KJ news India Marathi. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने संजय गांधी निवडीचे पत्र मिळाल्यामुळे अध्यक्षासह सदस्यांचा देवणी येथे सत्कार. देवणी प्रतिनिधी लक्ष्मण रणदिवे. लातूर जिल्हा पालकमंत्री श्री शिवेंद्रसिंह राजे भोसले व निलंगा मतदारसंघाचे आमदार श्री संभाजीभैया पाटील निलंगेकर यांच्या सूचनेनुसार संजय गांधी निराधार अनुदान योजना समितीवर अशासकीय सदस्य म्हणून माननीय जिल्हाधिकारी सौ वर्षाताई ठाकूर यांच्याकडून नियुक्तीपत्र मिळाल्यामुळे अध्यक्षासह सदस्यांचा सत्कार देवणी येथे करण्यात आला आहे. हा सत्कार कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सदाशिवराव पाटील यांच्या वतीने करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती काशीनाथ गरिबे, दिलीप मजगे, उपसभापती वैजनाथ अष्टुरे सावकार, बाबुराव इंगोले, संजय गांधी निराधार कमिटीचे नूतन अध्यक्ष गोपीनाथ सगर, सदस्य सत्यवान कांबळे, सदस्य रंजना मेहत्रे, सदस्य अनिल कांबळे, सदस्य अटल धनुरे, सदस्य संदीपान पेटे, सदस्य सुधीर भोसले, माधव नाईकवाडे, सदस्य सुनील शेंडगे, सदस्य दयानंद पाटील यांचा सत्कार करण्यात आला आहे. या सत्कार कार्यक्रमावेळी दत्ता बालुरे, ज्ञानेश्वर हिंडे, योगेश बिरादार, उमाकांत बर्गे, सुधाकर पाटील, पत्रकार गिरीधर गायकवाड, लक्ष्मण रणदिवे, माधव रोटे, अजय गरड सह सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक रतन सूर्यवंशी दवनी हिप्परगेकर यांनी केले, तर उपस्थितांचे आभार अटल धनुरे यांनी व्यक्त केले आहे. KJ news India Marathi प्रतिनिधी देवणी. आपण पाहत रहा KJ news India Marathi.
Gandhi निराधार योजनेचे कमिटीचे पत्र तहसील कार्यालयामध्ये साऱ्यांना अवगत झालेलं आहे. या निवडीबद्दल सर्वप्रथम आपल्या जिल्ह्याचं लाडकं नेतृत्व आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब, भगवानराव पाटील तळेगावकर साहेब, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सदाशिव पाटील साहेब व सर्व ज्येष्ठ BJPचे आणि मित्र पक्षाचे कार्यकर्ते या सर्वांनी मिळून आमच्यावर जी जबाबदारी टाकली आहे, दीन दलित गोर गरीब विधवा परित्यक्त्या अपंग यांना जास्तीत जास्त न्याय कसा मिळवून देता येईल हे आम्ही मिळवून देऊ. आणि बऱ्याच वर्षापासूनची एक खंत आहे, या ठिकाणी हे काम करत असताना काही जे एजंट लोक आहेत ते एजंट लोक या सर्वसामान्य लोकांपासून अनधिकृतपणे लूटमार करत होते. तर यापुढे कोणालाही या ठिकाणी लुटमार करण्याची संधी मिळणार नाही. फक्त हा लाभ जेवढा नेत्यांनी विश्वास टाकून आमच्यावर विश्वास टाकला आहे त्या विश्वासाला पात्र राहून आणि फक्त जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यालाच त्यांना डायरेक्ट पैसे मिळतील. मध्ये कुठेही कोणाला पैसे देण्याची गरज नाही. एजंटला इथं थारा दिला जाणार नाही. परत एक बार सर्वच मान्यवर नेत्याचे आभार मानून मी माझं दोन शब्द संपवतो.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.